छान सुवासिक रवेदार तूप अगदी वर्षभर टिकेल असे हे तूप आहे. तसेच अगदी 40 ते 50 सेकंदात लोण्याचा मऊ गोळा कसा तयार करायचा यासाठी काही सिक्रेट टिप्स मी आज तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. अशाच मस्त चमचमीत रेसिपीज पाहण्यासाठी स्मिता's क्लाउड किचनला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोण्याचा मऊ गोळा तयार करण्यासाठी पहिली खास टीप म्हणजे मिक्सरच्या भांड्यात थोडे आईस क्यूब टाकून घ्यायचे आहेत. तसेच पाणी देखील थंडच टाकून घ्यायचं आहे. यात आता साठवलेली साय टाकायची आहे. ही साय साठवताना फ्रीजरमध्येच साठवा. तसेच तूप करण्याआधी रात्रभर वर काढून ठेवा. त्यात 1 ते 2 चमचे दही मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे निघालेल्या ताकाचा उपयोग तुम्ही कढी करण्यासाठी करू शकतात. आणि अगदी रूम टेम्परेचरला असलेल्या साईपासूनच लोणी तयार करायची आहे. या खास टिप्स इथे लक्षात घ्यायच्या आहेत.
आता ही दही मिक्स केलेली साय मिक्सरला लावून फक्त 40 ते 50 सेकंद फिरवून घ्यायची आहे. अगदी 40 ते 50 सेकंदात तुम्ही इथे बघू शकतात मिक्सरच्या भांड्यात कसा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे.
चमच्याचा वापर करून लोणी एकत्र करून घ्या. नंतर हाताने हा लोण्याचा गोळा काढून घ्यायचा आहे. हात लावण्याआधी ते ओले करून घ्या, म्हणजे लोणी हाताला अजिबात चिटकणार नाही. ही देखील खास टीप इथे लक्षात ठेवा. तर अगदी 40 ते 50 सेकंदात अगदी छान मऊसूद लोण्याचा गोळा इथे तयार झालेला आहे. लोण्याचा गोळा काढताना देखील थंड पाण्यातच काढायचा आहे. अशा पद्धतीने सर्व लोणी इथे तयार करून घ्यायची आहे. आता हा लोण्याचा गोळा या थंड पाण्यात हळूवारपणे चोळून घ्यायचा आहे. यात मी थोडे आईस क्यूब्स देखील टाकून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने लोण्याचा गोळा धुतल्यामुळे साईचे थोडेफार जाडसर बारीक कण असतील तर ते पाण्यात राहतील आणि फक्त मऊसूद असा लोण्याचा गोळा इथे तयार होईल.
अशा पद्धतीने मऊसूद असा लोण्याचा गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. पाहिल्यावरच खावासा वाटेल असा हा लोण्याचा गोळा आहे. खोलगट अशा पातेलीत हा लोण्याचा गोळा काढून घ्या. पातेली आधी ओली करून घेतली तरी काही हरकत नाही. गॅस पेटवून त्यावर ही पातेली ठेवून घ्यायची आहे. लोण्याचा गोळा वितळेपर्यंत गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि नंतर मात्र काळजीपूर्वक ती लो करून घ्यायची आहे. लोणी पूर्णपणे वितळल्यानंतर हळूहळू वर येऊ लागले की गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. लोणी पूर्णपणे वितळले की ते वर यायला सुरुवात होते, त्यामुळे चमच्याने हळूवारपणे अगदी वरच्यावर त्याला थोडं चाळत राहायचं आहे.
पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेला की हे तूप वर यायचं बंद होऊन जातं. त्यानंतर तुम्ही चमचा काढून घेऊ शकतात. मी बनवत असलेलं हे तूप गीर गाईच्या दुधापासून बनवत आहे, ज्यालाच आपण A2 milk असे देखील म्हणतो. त्यामुळे या तुपाचा रंग अगदी पिवळसर असा येईल. तूप अगदी परफेक्ट झालेले आहे हे कसे समजावे, तर तुपाला जरा फेस यायला सुरुवात होते आणि ओल्या हाताचा वापर करून तुम्ही पाणी देखील शिंपडू शकतात. कडकड असा आवाज आला तर तूप अगदी परफेक्ट झालेलं आहे असं समजावं.
तूप आता अगदी व्यवस्थित पूर्णपणे परफेक्ट झालेलं आहे. यात मी स्वच्छ धुतलेले 2-3 तुळशीची पानं तसेच एक लवंग देखील टाकून घेणार आहे. त्यामुळे या तुपाला अगदी छान सुवासिक असा वास येईल. आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. 1 मिनिट हे पातेलं गॅसवरच राहू द्यायचं आहे.
तूप सुवासिक होण्यासाठी ही खास टीप होती. तसेच तूप रवेदार होण्यासाठीची खास टीप म्हणजे तूप अगदी गरम असतानाच एखाद्या भांड्यात किंवा स्टीलच्या डब्यात काढून घ्यायचे आहे.
तूप काढल्यानंतर तळाशी जो जाडसर रवेदार असा पदार्थ राहतो त्याला बेरी असे म्हणतात. ही बेरी चमच्याने व्यवस्थित प्रेस करून त्यातील तूप काढून घ्या. तसेच या बेरीचा उपयोग तुम्ही खाण्यासाठी देखील करू शकता, चवीला अगदी छान लागते. छान पिवळसर असं गाईचं तूप इथे तयार झालेलं आहे. हे तूप गरम असतानाच झाकून घ्यायचं आहे तरच हे रवेदार येईल. ही खास टीप इथे लक्षात ठेवायची आहे. 2 ते 3 दिवसानंतर अशा पद्धतीने हे तूप तयार होतं. हे तूप मी आधीच केलेलं आहे. अगदी रवेदार आणि गाईचं असल्यामुळे त्याचा रंग देखील पिवळसर मनमोहक असा आहे. सो तुम्हाला माझी ही तूप बनवण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.